एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राजन साळवींचा शिवसेना प्रवेश घडतोय. सुरुवातीला राजन साळवींचं सोडून जाणं फारसं धक्कादायक वाटत नव्हतं, पण उद्धव ठाकरेंना मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा दिल्लीत वेगाने हालचाली सुरू झालेल्या. आधीच शिंदेंच्या सेनेचं ऑपरेशन टायगर सुरू आहे, त्यात एकनाथ शिंदेंचे खासदार आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांनी स्नेहभोजन ठेवलं होतं, त्याला ठाकरेंच्या तीन खासदारांनी हजेरी लावलेली. तर दुसरीकडे श्रीकांत शिंदेंच्या स्नेहभोजनाला ठाकरेंचे खासदार संजय दिना पाटील उपस्थित होते. यामुळे ठाकरेंची लोक शिंदेंच्या जवळ जात आहेत का असं विचारलं जात आहे. खरंच हे ऑपरेशन टायगर आहे की निव्वळ योगायोग आहे? कारण आदित्य ठाकरेंनी घाईघाईने दिल्ली गाठली, राहुल गांधींची भेट घेतली आणि नंतर मग पत्रकार परिषद घेतली. ज्या वेगाने दिल्लीमध्ये घडामोडी घडल्या त्यात पवारांची कृती आधीच उद्धव ठाकरेंच्या जिवारी लागली, त्यात शिंदेंच्या सेनेच्या डिनर डिप्लोमसीने ठाकरेंचा बीपी आणखी वाढला. याला राजकारणाचा चष्मा जर लावला तर बरेच काही संकेत मिळतात, म्हणजे नक्कीच पडद्यामागे मोठं राजकारण शिजतंय. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagavbatti. कसे कालच राजन साळवी यांनी राजीनामा दिला, त्यांची चर्चा खूप आधीपासूनच होती, त्यामुळेच त्यांचा शिंदेच्या गटात जाणं तेवढं धक्कादायक मानलं गेलं नाही. पण राजन साळवीच्या शिंदे गटातील प्रवेशाने एकनाथ शिंदेंनी ठाकरेंपर्यंत एक क्लिअर मेसेज पोहोचवलाय. यानंतर घडामोडीने वेग आल्याचं ठाकरेंना तेव्हा लक्षात आलं जेव्हा दिल्लीमध्ये दोन घटना घडल्या. पवारांनी दिल्लीत एकनाथ शिंदेंचा सत्कार केला, शिंदेंचं कौतुक केलं, जे की उद्धव ठाकरेंना अजिबात आवडलं नाही. त्यानंतरच्या घडामोडी म्हणजे एकनाथ शिंदेंचे खासदार आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी त्यांच्या घरी स्नेहभोजन आयोजित केलं होतं आणि त्या स्नेहभोजनासाठी जाधव यांनी या स्नेहभोजनाला महाराष्ट्रातल्या सर्व खासदारांना आमंत्रण दिलं होतं. ठाकरेंच्या गटातील नेते या कार्यक्रमाला जाणार नाही तसं सांगितलं गेलं, परंतु ऐन कार्यक्रमाच्या वेळी ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे, संजय जाधव, नागेश पाटील आष्टीकर हे तीन खासदार त्या ठिकाणी पोहोचले होते. तर खासदार नागेश पाटील आष्टीकरांनी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला शिंदेच्या शिवसेनेचे नरेश म्हस्के आणि श्रीरंग बारणे हे दोघे जण उपस्थित होते. पंडित पंत मार्ग इथल्या निवासस्थानी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला ईशान्य मुंबईचे ठाकरेंचे खासदार संजय दीना पाटलांनी उपस्थिती लावली होती. ज्या पद्धतीने शिंदेच्या नेतृत्वात शिवसेना, शिवसेनेतील आमदार, खासदार फुटले, त्यावरून शिंदे कुटुंब आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये वितुष्ट निर्माण झाला. त्याच शिंदेच्या स्नेहभोजनाला ठाकरे गटाच्या खासदारांनी जाण्याचा प्रश्नच नव्हता, तरी देखील संजय दीना पाटील तिथं उपस्थित होते. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेच्या सत्कार करण्यावरनं शरद पवारांवर ज्या पद्धतीने आगपाखड केली, टीका केली, त्या सत्कार सोहळ्याला ठाकरेंचेच खासदार संजय दीना पाटील उपस्थित होते. म्हणजे पवारांवर राग काढणाऱ्या ठाकरेंना त्यांचेच खासदार शिंदेच्या कार्यक्रमाला हजेरी लावतायत याची साधी कल्पना पण नसावी का? बरं, एकनाथ शिंदेच्या सत्कार करण्यावरनं पवारांच्या विरोधात संजय राऊतांनी आक्रमक भूमिका घेऊनही संजय दीना पाटलांनी त्याच सत्कार सोहळ्याचे फोटो बिनधास्तपणे सोशल मीडियावरती शेअर केले.
या दोन दिवसांमध्ये सत्कार सोहळा असो किंवा स्नेहभोजनाचं निमित्त असो, ठाकरेंच्या शिवसेनेचे चार खासदार शिंदेंच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या विरोधात कितीही टोकाची भूमिका घेतली असली तरी ठाकरे गटाचे खासदार दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांच्याशी आपले वैयक्तिक संबंध जपताना दिसून येत आहेत. यामुळे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोन्ही गटाचे खासदार वारंवार एकत्र येताना दिसतात. यानंतर ठाकरे गटाचे हे खासदार आता शिंदे गटात जाऊ शकतात ही शक्यता बळावली आणि ठाकरेंचे खासदार फुटतील याच भीतीने आदित्य ठाकरेंनी घाईघाईने दिल्ली गाठली. दिल्लीत जाऊन पत्रकार परिषद त्यांनी घेतली आणि याच पत्रकार परिषदेमध्ये बोलताना आदित्य ठाकरेंनी ज्यांनी महाराष्ट्र लुटला किंवा ज्यांनी कुटुंब फोडलं त्यांचं कौतुक आमच्या हातून कधीही झालं नसल्याचं म्हणत त्यांनी शरद पवारांवरती टीका केली. दिल्लीत जाऊन त्यांनी राहुल गांधी ते केजरीवाल यांच्या भेटीचं नियोजन लावलं, पण दिल्लीतच असलेल्या शरद पवारांना भेटणं आदित्य ठाकरेंनी परस्पर टाळलं. सोबतच संजय दीना पाटील यांच्याबद्दल बोलताना संजय पाटील कदाचित शरद पवारांच्या भेटीसाठी गेले असतील असंही आदित्य ठाकरे म्हणाले. याचवेळी आदित्य ठाकरेंनी काही लोक जय महाराष्ट्र करण्याऐवजी जय गुजरात करत आहेत, जे भ्रष्टाचारी आहेत ते आता भीतीपोटी तिकडे पळत असल्याचं ते म्हणाले. त्यांच्या या विधानामुळं आता ऑपरेशन टायगरला आणखी एका प्रकारे बळकटीच मिळते. शिवाय ठाकरेंमध्ये आणि खासदारांमध्ये समन्वय नसल्याचंही दिसून आलं, कारण शिंदेंच्या नेत्यांनी बोलवलेल्या स्नेहभोजनाला जाण्यापूर्वी परवानगी घ्या अशी आदित्य ठाकरे यांनी सूचना दिली, पण त्या सूचनेवरती ठाकरेंचे खासदार नाराज झाल्याचं सांगितलं जात आहे. प्रतापराव जाधवांच्या डिनरला जाण्यावरनं माध्यमांच्या समोर संजय जाधव यांनी असं विधान केलं की प्रतापराव जाधव हे जुने सहकारी आहेत, त्यांच्याकडे स्नेहभोजनाला जाण्यासाठी पक्षाच्या परवानगीची गरज नाही असं त्यांचं स्टेटमेंट आहे. थोडक्यात आदित्य ठाकरे यांच्या भूमिकेविरोधात त्यांचेच खासदार संजय जाधवांची भूमिका या ठिकाणी दिसून येते. कसं आहे, सत्ताधारी आणि विरोधक या माध्यमांच्या समोर कितीही भांडत असले तरी ठराविक वेळेला एकत्र येतच असतात. त्यात डिनर डिप्लोमसीचं देखील एक निमित्त असतंच. आतापर्यंत दिल्लीमध्ये शरद पवार असतील किंवा रावसाहेब दानवे यांच्यासारख्या बड्या नेत्यांच्या घरी महाराष्ट्रातील खासदारांच्या स्नेहभोजनाचा कार्यक्रम वारंवार होत असतो, त्यात काहीच वावगं नाहीये. पण आधीच एकनाथ शिंदे आणि ठाकरेंच्या गटात काही वितुष्ट निर्माण झालेलं असताना आणि त्यातही शिंदे गटाकडनं राबवण्यात येत असणाऱ्या ऑपरेशन टायगरची चर्चा असताना ठाकरेंच्या खासदारांनी शिंदेंच्या कार्यक्रमाला आणि डिनरला जाणं हे संशयाच्या नजरेतनं पाहिलं जातंय. आता या ठिकाणी संशय का घेतला जातोय? कारण शिंदे गट हा खासदारांची जुळवणी पूर्ण करू पाहतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला चांगलं यश मिळालं, पण भाजपची सत्ता आली, तर महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आली. ठाकरेंच्या खासदारांना सत्ताधारी पक्षात बसण्याची इच्छा असली तरी ते आता शक्य नाहीये, कारण पक्ष सोडला तर पक्षांतरबंदी कायद्यानुसार त्या खासदारांवरती कारवाई होऊ शकते. पण हे कायद्याच्या चौकटीतनं कसं शक्य करता येईल याची तयारी एकनाथ शिंदेंची सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. ठाकरेंच्या खासदारांना स्वतःकडे घ्यायचं असेल आणि पक्षांतरबंदी कायद्यातनं वाचायचं असेल तर ठाकरेंच्या शिवसेनेतनं बाहेर पडण्यासाठी सहा खासदारांचा आकडा जुळवणं महत्वाचं आहे. त्यामुळे सहा खासदारांचं मन वळवण्यात शिंदे गट प्रयत्नशील दिसतंय. आतापर्यंत परभणीचे खासदार बंडू जाधव हे शिंदेच्या गटाच्या गळाला लागत नसल्याची चर्चा होती. मात्र ते आता प्रतापराव जाधवांच्या घरी स्नेहभोजनाला गेल्यामुळं संजय जाधवांनीही शिंदे गटाशी जुळवून घेण्याचं ठरवलं की काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळे शिंदे गटाने ठाकरे गटाचे नऊ पैकी सहा खासदार गळाला लावण्यात यश मिळवल्याची चर्चाही दिल्लीच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. आणि याचीच कुणकुण ठाकरेंना लागली असावी आणि म्हणूनच ठाकरे त्यांच्या परीने आहेत तेवढे खासदार कसे टिकून ठेवता येतील याचे प्रयत्न करतात. पण या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? तुम्हाला काय वाटतं, काय होऊ शकतं दिल्लीच्या आणि राज्याच्या राजकारणात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.